गाड्या झुपायला घ्या, वेळ लावू नका घाटीवाले.
गावठी एक, gavti semi 1 सुटला.
gavti semi गाड्या झुपायला घ्या. सेमी फायनल 1 सुटला आणि लढत चालू आहे सेमी 1 मध्ये. गावठीचा एक पळतोय, कोण कुठे कसं पळतंय बघा.
हा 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 हा. मास्तरांचा छब्या आला छब्या. विजय पवार ड्रायव्हर बघा कसं हाणतोय. निर्विवाद वर्चस्व वाटायला लागलं. एक गाडी कुठे गेली? पब्लिक मध्ये गेली. छब्या छब्या आणि छब्या.
बघा ड्रायव्हरनं फड्या कसा टाकला. सेमी फायनल 2 मध्ये लढत आहे अटी आणि तटीची लढत. सुंदर गाड्या पळतोय. गावठीचा रणसंग्राम आणि या रणसंग्राम मध्ये बघा होत्याचं नव्हतं झालं. एकामुळं दोघाचं मात्र तिसऱ्याचा लाभ, एकामुळं दोघाचं मात्र तिसऱ्याचा लाभ झाला.
निश्चित निश्चित.
कारण त्याचं नशीब होता, त्याच्या नशिबात गुलाल लिहिलेला होता.
मिलिंद गोमान.
सेमीफायनल 3.
गती घेतली झेंडावाल्यानं आणि सेमी 3 सुटला. माग 4 वळवून घ्या, माग सेमी 4 लावून घ्या लगेच. लढत चालू आहे.
सेमी 3 सुटला. जयेश बागडे वहाळ, दिनकर भुवड आंबव आणि राजेंद्र जोशी नायशी.
कोण गय प्रेक्षक वर्ग, तुमच्यामुळे त्या गाडीचं मात्र होणार 100%.
विजय ड्रायव्हर यांच्यासाठी सावर्डेकर गुरुजींकडून 500 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे.
अहो माग या, माग या, त्यामुळं मात्र होणार मागाशीच सांगितलं होतं, आता थांबणार नाही.
काय चाललंय? चालू आहे.
बघा ड्रायव्हरचं लक्ष आहे का?
काय निकाल येतोय बघूया. कोण कुठे गेला, काय झालं. पंचांचा निकाल येतोय. सेमी क्रमांक 3.
व्हायला 4 सुद्धा माग 5 वळवा लगेच, माग 5 लावून घ्या. एक बार 2 पळताय, लढत आहे दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची परत एकदा.
किंजळकर आणि डीके दोघांमध्ये लढत आहे. ढोकरवली आणि गोळवली. एक नंबरला किंजळकर, 2 नंबरला डीके. जबरदस्त घासा घिसा आहे, जबरदस्त लढत आहे. काय होणार बघूया. कोण तास सोडून कुठं जातोय माहित नाही. दोन्ही ड्रायव्हर आपला केस पणाला लावतायत.
कसा आहे गाड्या सुटल्या. सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये परत एकदा लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यामध्ये लढत. एक बाद, 2 पळतात, 2 मध्ये लढत चालू आहे.
अजित वाघे निर्वाळ, वेदांत नारकर कुशिवडे आणि राजेंद्र साळवी खोर्दे.
अशी एकच गाडी पळते.
ही नारकरांची जोडी आली वाटत. दादा नारकर माझ्या बाजूला खुश होत आहे. One man army.
अतिशय सुंदर.
बघूया निकाल काय असणार आहे. पण
2 गेल्या बाहेर. सेमी सुटला. आठगडी आठगडी.
अरे बा आता.